हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे हेमाज व्लॉग. तर मुलं आणि मी निघालो माझ्या मम्मीच्या घरी, म्हणजेच मुलांच्या मामाच्या घरी, कारण हे तसंच आहे. ते म्हणजे मामांचा बड्डे, म्हणजे माझ्या भावाचा बड्डे आहे. तो सेलिब्रेट करण्यासाठी मम्मी म्हणली घरी या आज. मग मुलं शाळेतून आल्यानंतर आम्ही माझ्या भावाचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी गेलो मम्मीच्या घरी. तर मुलांनी इथं गेल्या गेल्या मामाला भेटले व मामाला विश केलं आणि मी सुद्धा माझ्या भावाला विश केलं. खूप हसत होता बघा तो पण, मुलांनी आलेलं त्याला खूप विश केलं, तर हसत होता खूप तो. कारण तसंच आहे, कारण भाचे आलेत म्हटल्यावरती मामा भाच्यांची जोडी एवढी जमती आणि मजाक मस्करीत एवढी चलती, काय विचारायची सोय नाही बाबा. आणि इथं मम्मी बघा स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली आहे. तुम्हाला भाज्या बघून दिसतच असेल काय काय बेत असेल आजचा ते. तर आज बेत बनवलेला आहे पावभाजी आणि केकही घरीच बनवलेला आहे. माझ्या दीदीने आणि मी मिळून दोघींनी स्वयंपाक केला व सर्व तयारी भाजीची मम्मीने करून ठेवली होती, म्हणजे तयारीलाच लागली होती ती. तेवढ्यात आम्ही तिथे गेलो तर तिने सर्व भाज्या निवडून वगैरे ठेवल्या, टोमॅटो जे असेल काही पावभाजीला लागते सर्व तिने तयारी करून ठेवली. नंतर मी आणि दीदी लागलो आपली पावभाजी बनवायला. तर भाज्या वगैरे निवडता निवडता थोड्या गप्पा ह्या होणारच. मग गप्पा म्हटल्या की मग दोन तीन तास पण कमी पडतात गप्पांना. नंतर गप्पा मारता मारताच आम्ही स्वयंपाकाला लागलो. ही पावभाजींची भाजी जी असतात त्या सर्व आम्ही शिट कुकरमध्ये घालून शिट्ट्या करून घेतल्या. इथं भाजी शिजवून घेतली. पावभाजीची सर्व तयारी आम्ही अगोदर करून घेतलेली. तुम्ही बघू शकता भाज्या शिजवून घेतल्या, टोमॅटोची प्युरी करून घेतली, इथं अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि बारीक चिरून घेतलेला कांदा आहे. दहा ते पंधरा लोकांसाठी आम्हाला पावभाजी बनवायची होती, कारण मम्मीला शेजारींना पण द्यायची होती, म्हणून जरा जास्त क्वांटिटीमध्ये बनवली होती पावभाजी आम्ही. तर इथं तेलामध्ये बघा छान असा कांदा आपल्याला लाल गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. दीदीने मी आम्ही दोघींनी मिळून पावभाजी बनवली. इतकी छान आणि टेस्टी झाली होती पावभाजी. आणि गप्पा मारता मारता स्वयंपाक कधी झाला ते कळालंच नाही आम्हाला पण दोघींना पण. आणि मुलं आणि मम्मी मा भाऊ माझा तिकडं हॉलमध्ये मस्त त्यांचा धिंगाणा मस्ती चालू होतं, पूर्ण मस्ती करत होते मुलं. माझी मम्मी त्यांनाच बघत होती आणि आम्ही दोघीजण इकडे किचनमध्ये स्वयंपाक करत होतो. आणि हा पावभाजी मसाला, बटर वगैरे असं सगळं ठेवलेलं आहे इथं. कांदा परतून घेतल्यानंतर आले लसूणची पेस्ट घातली, सर्व मसाले घातले आणि छान त्याला तेल सुटलं की आपण वरतून टोमॅटो प्युरी घालून घेणार आहोत. आणि नंतर शिजून घेतलेल्या भाज्या घालायच्या, वरून कोथिंबीर घालायचं, बटर घालायचं आणि पाण्याची कन्सिस्टन्सी कशी हवी तशी ठेवायची. पावभाजीच्या वासानेच मुलांना एवढी भूक लागली की सारखे मध्ये मध्ये करत होते, मम्मी कधी होते, मावशी कधी होते, सारखं विचारायला येत होते. मग आम्ही दोघींनी पटापट स्वयंपाक उरकून घेतला. मस्त चमचमीत झणझणीत अशी आपली घरगुती पावभाजी तर तयार होत आहे. मसाले छान आपले परतून झालेले आहेत बघा, तेल पण छान सुटलेले आहे, वरती तर्री आलेली आहे मस्तपैकी. आणि आता शिजवून घेतलेले, स्मॅश करून घेतलेले भाज्या आपण पावभाजीच्या ज्या आहेत त्या या मसाल्यामध्ये घालून घेऊया. आणि हवं तसं क्वांटिटीमध्ये गरम पाणी घालायचं, म्हणजे चव खूप अजून छान येते याला. आणि बघू शकता इथं तुम्ही मस्त अशी घरगुती चवदार चविष्ट आणि लाल कलर आलेला आहे मस्त पावभाजीला. आणि मुलांना ना सुगंध म्हणजे पावभाजीच्या सुगंधाने जास्त भूक लागते बरं का. त्यांना रोजच्या वेळी पा पोळी भाजी जेव्हा असते ना तेवढी भूक लागत नाही, पण असं इतर वेळी जर असं बड्डे वगैरे काही असलं ना आणि काहीतरी म्हणजे ना नाही का छान असं भाजी वगैरे असली किंवा शेलका असलं काही तर जास्त भूक लागते त्यांना.
मग पावभाजी वगैरे झाल्यानंतर इथं मस्त चार वाजता चहा केला आम्ही, चहा वगैरे पिलो, पावभाजी आपली झालेली आहे. आणि एका साईडला लगेच केक बनवायला घेतला. आता केक साय साठी हे साहित्य आणलेले बघा हे असं. केक पण घरगु घरगुतीच केक बनवायचं ठरलं होतं आमचं. तर हे असं वर आणलेलं बघा केक टॉपवर, केकच्या वरती लावण्यासाठी मॉर्डेचं चॉकलेट वगैरे सगळं आणून असं आम्ही केक घरीच बनवायला घेतलं. तिने बघू शकता इथं केक बनवायला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालते ती आणि हवं तसं पाणी घालून असं घट्टसर आपल्याला हे पण बॅटर बनवायचं आहे. केकचं फारसं मला काही माहीत नाही, पण माझी दीदी केक घरी बनवते छानपैकी मस्तपैकी. मग केक बनवून आपला घरी तयार होईल. तर काय माझ्या भावाला बर्थडे सेलिब्रेशन कशा करण्यासाठी मित्रमंडळींसोबत बाहेरच जायचं होतं, पण आम्हीच त्याला म्हटलं पहिलं आमच्यासोबत सेलिब्रेशन करायचं आणि मग मित्रमंडळींसोबत जायचं, म्हणून तो थांबला, त्याला रिक्वेस्ट केली म्हणून. मग माझ्या आईने आम्ही ठरवलं की घरगुती आपलं साधं सिम्पलच बर्थडे सेलिब्रेट करायचा, म्हणून आम्ही बाहेर न जाता घरीच आपलं सेलिब्रेट करण्याचं ठरवलं आणि छोटासा साधा सिम्पल आपला घरगुती बर्थडे सेलिब्रेट केला आणि खूप छान बर्थडे सेलिब्रेट झाला. पावभाजीचा बेत, केक घरी, पावभाजी पण घरी, आणि बाहेरच्यापेक्षा घरीच बनवलं कधीही चांगलं, पोटभरही खाता येतं आणि मुलंही अगदी आवडीने खातात. आपलं छान असं चॉकलेट केकचं बॅटर बनवून तयार झालं. आता तिथे एका भांड्याला तेल लावून घेते किंवा तूप लावून घ्यायचं आणि वरतून आपलं मैदा असतो ना तो त्या ह्या भांड्याला पसरून घ्यायचा, जेणेकरून केक जेव्हा आपण बेक करतो तेव्हा तो खाली चिटकू नये म्हणून हे असं पद्धत वापरावी. आपल्याकडं ओव्हन नाही आहे, त्याच्यामुळं आपण हे अशा पद्धतीने के पातेल्यामध्ये केक आपण बेक करणार आहोत. तर हे केकचं जे बॅटर आहे ते दीदीने आता ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आपण बेक करण्यासाठी ठेवणार आहोत हा केक. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. तुम्हाला जरी रेसिपी पाहिजे असेल तर मी नक्की करेल एक दिवशी तुमच्यासाठी केकसाठी. तुम्ही फक्त कॉमेंटमध्ये सांगा मला. चाळीस ते पंचेचाळीस मिनटं आपल्याला मंद म्हणजे छोट्या गॅसवरती केक बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. मध्ये मध्ये तो चेक करायचा शिजलेला आहे का नाही. आणि केक आम्ही बेक करण्यासाठी ठेवला तोपर्यंत इकडं हॉलमध्ये मुलांची मस्ती, डान्स वगैरे सगळं चालू आहे. तुम्ही बघू शकता विराज, साईराज, त्यांचा दादा म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा, मस्ती चाललेली आहे. मस्त साऊंडमध्ये गाणे लावले तर इथं डान्स वगैरे मस्त चालू आहे त्यांचा तिघांचा. खूपच धमाल मज्जा केली बरं का बड्डेला. मुलांचे तर काही हेच नाही बाबा. चॉकलेटचा केक कधी होतोय, चॉकलेटचा केक कधी होतोय. <laughs>
नाचा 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 सायराज इकडे चल. हा, नाचा, गुड गुड, नाचा नाच ना.
मस्त मुलांचा डान्स वगैरे झाल्यानंतर डान्स करून भुका लागल्यात पोटाला आणि तर मम्मी <laughs> पावांना बटर लावायला घेतलं. तर ह्या दोघांची मस्ती बघा, मस्त पाव असं दोन हे करून नाही का मध्ये बटर लावण्यासाठी सायराज मम्मीला मदत करतोय, माझ्या भावाने सुद्धा मदत केली. तर हा आपला फायनल लुक केकचा तुम्ही बघू शकता. माझ्या भावाने डेकोरेशनचा अजून थोडं सामान घेऊन आला केकसाठी, चॉकलेटचं वगैरे असे नाही का रोल वगैरे, चॉकलेटचे क्रश असे लावून त्यांनी मस्त आम्ही वरती चॉकलेट टॉपर वगैरे लावलं. आणि पप्पांनी हा बुके आणला होता आणि छान असं भावाला ओवाळून घेतलं मम्मीनी, मी आणि माझ्या दिदीने. मुलं चॉकलेट खायला तयारच होते, कवा आक्रमक करतात केकवरती असं त्यांना झालं, पटपट करा म्हणत होते नाही. छान असं मम्मीनी, मी, दिदीने औक्षण केलं भावाचं. त्याला पण घाई होती, त्याला पण जायला, त्याला पण मित्रमंडळींसोबत बाहेर पार्टीसाठी जायचं होतं म्हणून तो सुद्धा घाई करत होता. मग आम्ही छान असं घरगुती आपलं साधं सिंपल घरगुती बर्थडे सेलिब्रेट केलं. मम्मीने मुलांना टिक्के वगैरे लावून घेतले आणि नंतर आम्ही छान असं केक कट केला माझ्या भावाने.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Isha. Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
सर्वांनी एकमेकांना केक भरवला. असं छान असं साधं सिंपल आपलं बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. नंतर मी भावाने छान असे थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले आपल्या शॉर्ट व्हिडिओसाठी आणि छान असं बर्थडे सेलिब्रेट झालं. तुम्हीसुद्धा बर्थडे केक खायला या, पावभाजी खायला या. चला आजच्या पुरती एवढंच. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओला. बाय.